नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून पूरग्रस्त मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दोन लाखांचा धनादेश सुपूर्द. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीमुळे कोकण आणि मराठवाडा विभागात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतीतील उभी पिके, घरे, जनावरे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेकडो कुटुंब विस्थापित झाले आहेत. या आपत्तीग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी पालघर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट तर्फे दोन लाख रुपयांचा धनादेश जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांना सुपूर्द करण्यात आला आहे. हा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी देण्यात आला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर, महाराष्ट्र राज्य चिटणीस संतोष मराठे तसेच तालुका उपाध्यक्ष रवींद्र संखे उपस्थित होते. पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस संतोष मराठे यांच्या नेतृत्वाखाली बोईसर येथे संकलन केंद्र सुरू करण्यात आले होते. या केंद्राद्वारे गरजूंना अन्न, कपडे, स्वच्छ पाणी, औषधे आणि आर्थिक मदत उपलब्ध करून देण्यात आली. जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर यांनी केंद्राला भेट देऊन सांगितले की पूरग्रस्तांचे दुःख हे फक्त त्यांचे वैयक्तिक नाही, तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे आहे. या संकट काळात आपली सामाजिक जबाबदारी पार पाडणे हीच खरी देशसेवा आहे. त्यांच्या या आव्हानाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दानशूर व्यक्तींनी दिलेला निधी मुख्यमंत्री सहायता निधीला देण्यासाठी जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांच्याकडे औपचारिकरित्या सुपूर्द करण्यात आला. यावेळी माजी आमदार आनंद ठाकूर, संतोष मराठे आणि रवींद्र संके उपस्थित होते. निधी संकलन मोहिमेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते अजित संके, सुयश संके, मंदार संके, चैत्राम पाटील, अजय करण काळे आणि अर्जुन बाविस्कर यांनी विशेष मेहनत घेतली.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.